नमस्कार भावानो बहिणीनो, तुम्हाला सांगते आम्ही काय खायला लागलो. तूप, दूध, भात हवा. हे दादू, ही नुनू आणि ही मी दिसले का? काय झालं, लेकरं शाळातून आले आणि भुका लागल्या आणि भाकरीला बघायला गेलं तर तुम्हाला सांगते भाकरीला मुंग्याच लागल्या सगळ्या, म्हणून आम्ही भात केला आणि दूध, भात, तूप.
काय बघून खाल्लं तू?
नमस्कार भावांनो बहिणींनो, आपली झाली मोटर चालू. इथं आपल्याला धरायची ते दारे. आज काय दारे घराच्या जवळच आहेत. काल काय केली होती, काल इकडून भिजली. हे दार असं मोडायचं आणि दुसऱ्या जागेवर पाणी लावायचं आणि आपलं काम करायचं. असं काम करीत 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 काय करायचं, दोन तीन कामं करायचे. दारे धरायचे, कोंबड्याला खायला प्यायला आणायचं, शेळ्याला आणायचं. इकडे हे काय कोरडं राहिलं, इकडं भिजलं हे. इथे एक दार द्यायचं. आज आपलं फायनल होतंय भिजवायचं सगळं. आता भिजविलं तर भिजविलं, पुन्हा नाही नाही भिजविलं. भिजत आहे आपलं. एकच काम करायला टाईम नाही, त्याच्यामुळं दोन तीन कामं संगमंग करायची. इकडं खाली राहिलंय. सारखं जर आमचा एवढा बोर चालला असता भावानं बहिणीने तर एवढा नाही चालत. ते काय होतंय, दोन तीन तास एवढा चलतो आणि पुन्हा कमी येतो. तुम्हाला सांगते भावानं बहिणी, आणि तिथून पुढं बोर आटून जायचं भावानं बहिणीनं. दहा बारा बोर झाले आमचे, ह्यो बारावा बोर असेल.
तेव्हा काय सौर ऊर्जा नव्हती ना काय नव्हती. जिथं लाईट असेल तिथं वायर हातरायचं, लाईट न्यायची. तो पैप आपला इकडं वरच्या रानातला हातारलेला. आता काय करायचंय, पोटा पाण्याचा आपल्या पुन्हा आणि त्या जित्राबाचा आधी मला बघावं लागतं. धार काढली, दूध भरलं, दूध गावात वाट लावलं, चहा पाणी झालं, कोंबड्याचं झाडून काढलं, त्यांना पाणी, पिल्ल्याला गुळाचं पाणी, त्यांना खायला, शेळ्या बाहेर काढल्या, करडं बांधले, शिळी बांधली, पेंड ठुली, म्हशीला भुसकट टाकलं, तिला खायला ठेवलं, शेण सगळा इंतजाम झाला. आता दार लावलंय आणि तुम्हाला सांगते आता आपल्या आता आपल्या कोंबड्याला मेथी न्यायची. तुम्हाला सांगते बघा ही मेथी. आणि चारून चारून माणूस कोंबड्याला तरी किती चारेल. एवढी सगळी तशीच आहे. आणि ह्या एवढाच एक वाफा, एवढा हितवर एक वाफा आम्ही कोंबड्याला नेते रोज उली उली. त्या बी लय नाहीत खात, पण आपलं तोडी त्यात पान पान अशी उपटायची, न्यायची, टाकायची. आणि पुन्हा तुम्हाला सांगते करडायला आणि शिळीला बाटूक न्यायला यायचं. आणि पुन्हा आपल्या पुन्हा घरच्या का दारू मोडायचं, पुन्हा घरच्या कामाला लागायचं. बहीण हवा आपल्याला अशी तोडून भाजी टाकायची, अशी कोंबड्याला बारीक करून. एका दिवशी काय केलं तर तशीच टाकली, त्यानेच त्या काड्या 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 घेऊन पळत होत्या, त्याच्यामुळं अशी तोडायची आणि इसकाटायची. रोज रोज बी कटाळत्यात आहे, अशी फेकायची त्यांच्याकडं, खात्यात ते. आणली आणि टाकली की ते काय करत्यात, खातच नाहीत. काड्या त्यांच्या मागं त्या पुढं असलं होतंय. आता तेवढीच बघा ना, पुढच्या महिन्यात आता किती महाग होईल उन्हाळा आला की भाजीपाला. आपल्याला आहे तर त्याला भाव नाही. काहीतरी एक कमेंट आली ती कसुरी मेथी करा, पण त्याचं काय आम्हाला माहितीच नाही. कसुरी मेथी कशी करायची आणि काय करायचं, कुठं न्यायची एवढी होली तिली असल्यावर आहे.
शेंगा बी यायला लागल्या ताय बरं का, पण त्याला पाणी पाहिजे आता. त्या बी कटाळ्या आया बाया यायना ताय, लांब उभा राहिल्या ताय. बघा त्या ताय म्हणत असते ना, रोजच काय आणून टाकी ती काय की आम्हाला असलं खायला सोकल्या ताय चांगलं चांगलं, ते त्या कुठं पळत येत्या ताय. सुरुवाती सुरुवातीला तू तोडून देत नव्हत्या का काही करून देत नव्हत्या, चिकट पळायच्या. आणि आता बघा ना कशा तिकडंच बघा त्या ताय. हे त्या बी लय आगाऊ येतात नग, रोज रोज एक नाही आवडत त्यांना बी, रोज वेगळं वेगळं पाहिजे. गवत खात्यान काही बी खात्यान, पण आता माणूस टाकतोय भाजी तर नाही खायच्या गप्पा गप्पा. रोज थोडीच आणत असते, आज जरा जास्त आणली. खात्यात का नाही काय माहिती. शेळी आरडती तिकडं, एक दारू मोडावं लागेल. तवर सगळ्याचा बंदोबस्त करूस तर भांडे राहिले, मालक येते ते. एक वाजली, बारा वाजली, ते घडीत बघणार, टाईम सांगणार, नाही तर मग जेवणारच नाहीत. उशीर झाला की रुसणार. असली कलाय बघा बहीण भावा हो. भावांनो बहिणींनो, हा हे आपली पिल्ली. मला वाटतं येईन त्या सोमवारी ह्यांना तीन आठवडे होते ना. जेवढे जन्मले तेवढे आहे, मेलं नाही कशा नेलं नाही काही नाही. ते भाजी खातेत, पाव खातेत, तांदूळ खातेत, पीठ खातेत. हे एवढे खात अजून खूड झाले ना, अजून बसवायची आपल्याला.